प्रणाम. त्या रमाबाई नगर घाटकोपरला ते एकशे वीस बाय एकशे वीसचं होर्डिंग पडलं आणि आता चर्चा चालू आहे. आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा अपघात झाला की काही दिवस त्याच्याबद्दल कारवाई करणार, चौकशा करणार, योग्य ती उपाययोजना लवकरच करणार, अशा तऱ्हेची भाषा केली जाते. गेल्या आठवड्यामध्ये असं आलं की गेल्या दोन महिन्यात जवळजवळ तीनशे लोक गर्दीमुळे गाडीतून पडून लोकलमधून मेले. लगेच हीच भाषा झाली होती की चौकशी करणार, गाड्यांच्या गर्दीच्या संदर्भात काय नियंत्रण करणार. काय नियंत्रण करणार तुम्ही? लोकांना जायचं आहे, लोक चढतायत, लोक हे करतायत. माझ्याकडे तर असे व्हिडिओ आहेत, तुम्हालाही मिळतील ते, की गाडीच्या टपावर हजारो लोक बसलेत, बाजूला हजारो लोक लटकलेत आणि त्या गाड्या जात आहेत. अशी पण आहेत. कसलं गर्दी, कसलं नियंत्रण. ह्या होर्डिंगचंही असंच आहे. बरं, त्याच्यामध्ये पण तो जो भावेश भिंडे म्हणून आहे ना, मी ओळखतो त्याला. गंमत अशी की मला वाटतं शिरसाटांनी दाखवलं का उदय सामंतांनी दाखवलं की त्याचा आणि उद्धवचा एक फोटो बरोबर दाखवला की बघा त्याचा उद्धवचा फोटो आहे, म्हणजे हा उद्धवचा कोणीतरी लागेबांधे असलेला, हितसंबंध असलेला आहे. हा उद्धवची बाजू घेण्याचं कारण नाही, पण जे आहे खरं ते खरं म्हटलं पाहिजे आपण. हा भिंडे जो होता ना भावेश, हा चांगला गोडबोल्या पब्लिक रिलेशनचा माणूस होता, दलाल होता. केवळ तो जाहिरात आणि होर्डिंग्ज आणि बॅनर्स आणि पोस्टर्स आणि इव्हेंट मॅनेजमेंट, लायझनिंग याच्या पुरता नव्हता मध्ये, तो उत्तम दलाल होता. मंत्रालयात निरनिराळ्या मंत्र्यांकडून, नेत्यांकडून, केंद्रीय मंत्र्यांकडून सुद्धा कामं करून घेणं पैशाची पैशाची पैशाची, हे त्याचा धंदा होता आणि तो तो करत होता. आणि त्याच्यामध्ये त्याला व्हाईट इन्कमसाठी मोठ्या प्रमाणावर होर्डिंगची कॉन्ट्रॅक्ट मिळत होती सगळीकडे. ते पैसे देऊन तो कॉन्ट्रॅक्ट मिळवत होता, सगळ्या जगाला माहिती आहे. त्यात काय कुठलंच कॉन्ट्रॅक्ट हल्ली मिळतच नाही पैसे दिल्याशिवाय, कुठलंच कॉन्ट्रॅक्ट कंत्राट नाही मिळत पैसे दिल्याशिवाय, माहिती आहे. तो पैसे देत होता इतरांपेक्षा जास्त आणि मिळवत होता. तसं त्यांनी मिळवलं आणि चाळीस बाय चाळीसची परवानगी असताना एकशे वीस बाय एकशे वीस ठोकलं. बिल्डर बिल्डिंग ठोकतात ना, बिल्डर काय करतात, बिल्डरही मिळालेल्या परवानगीच्या पुढे ठोकतातच ना. नेत्यांनी पण ठोकलेच ना, नेत्यांच्याही चौकशा झाल्या, त्यांनी जादा एफ एस आयच्या पलीकडे जाऊन वापरलं, मग ते पुढे निस्तरलं सरकार असल्यामुळे. पण झालं ना सगळ्यांच्याच बाबतीमध्ये बिल्डर बिल्डिंग ठोकतो एफ एस आयचं उल्लंघन करून, होर्डिंगवाले होर्डिंग ठोकतात, एका होर्डिंगची परवानगी घेऊन त्याच परवानगीवर दहा होर्डिंग ठोकतात.
मुंबईमध्ये नव्वद टक्के होर्डिंग्स ही बेकायदेशीरच आहेत. आकारापेक्षा जास्त मोठी तरी आहेत, नाहीतर एका परवानगीमध्ये खूप आहेत. आमच्या ठाण्यामध्ये एका परवान्यावर दहा दहा वीस वीस रिक्षा चालतात आणि पोलिसांना माहिती असतं, हप्ते घेतात. इथेही हप्ते असतात, इथेही परवानग्या देताना पैसे घेतात, नंतर हप्ते घेतात, कारवाईच्या नोटिसा देतात. आता एकाने तर छापलाय आज की दोनशे वेळा त्याला नोटीस दिली होती. दोनशे वेळा तुम्ही नोटीस देता आणि कारवाई करत नाही, ते तोडत फोडत नाही, याचा अर्थ काय होतं? तुम्ही प्रत्येक नोटिसीनंतर पैसे घेता आहे ना. ह्याच्यात उद्धवचा मुद्दा आला तेवढं सांगतो की त्याचा जो धंदा होता त्याच्यामध्ये तो सगळ्या नेत्यांकडे जात होता आणि त्याला स्वतःला आपलं लोकांमधलं हे वाढवण्याकरता तो सगळ्यांबरोबरच फोटो काढत होता. मला आश्चर्य वाटतं नाही उद्या फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा आणखीन हे जे नेते आहेत ना त्यांच्याबरोबर त्याचे फोटो प्रकाश झाले प्रकाशित, आश्चर्य नाही वाटणार. आज उद्धवचा आलाय आणि तोच लगेच हायलाइट केलाय. भुजबळ म्हणाले ते मला बरोबर वाटलं. भुजबळ काय म्हणाले की उद्धव ठाकरेंचा काय संबंध आहे त्याशी? होर्डिंग पडलं, ते होर्डिंग बेकायदेशीर होतं, याचा उद्धवशी काय संबंध आहे? आता ते लोकांना खटकलं का की तुम्ही उद्धवची का बाजू घेतली? पण उद्धवची बाजू घेणं न नाही उद्या आणखीन कोणाबरोबर येतील अशा तऱ्हेचे फोटो त्या भेंड्याचे, कारण तो घेतच होता सगळ्यांकडे. अहो मी इथे काही श्रीमंत लोकांकडे, मित्र आहेत माझे, त्यांच्याकडे बसलेलो असतो, त्यावेळेला साधू येतात त्यांच्याकडे किंवा ज्योतिषी येतात आणि त्यांना फार अडवलं जात नाही सिक्युरिटी असली तरी, तर ते डायरेक्ट येऊन अल्बम दाखवतात की हे बघा महाराष्ट्रातल्या एवढ्या एवढ्या, दिल्लीतल्या एवढ्या एवढ्या, आणि त्यांच्या ह्याच्यात पंतप्रधानांपासून तर ते सगळ्या पक्षांच्या अध्यक्षापासून तर मंत्र्यांपासून तर I S I P S सगळ्यांचे फोटो कुणाच्या बरोबर? साधूंबरोबर. त्या त्या साधूंबरोबर असतात, ज्योतिषांबरोबर असतात. हे बघा हे माझे एवढे क्लायंट आहेत. फोटो काढणं कोणाच्या बरोबर हा काय मोठा विषय नाहीये. त्यामुळे उद्धव बरोबर त्याचा फोटो याचं काय आश्चर्य नाही, त्यामुळे लागेबांधे आहेत असे नाही. तुम्हाला सांगितलं तर स्वतःची आत्मप्रौढी मारत नाही मी, पण मलाही हौस आहे हे कबूल केलं पाहिजे. बिग बॉस मधून बाहेर पडल्यानंतर आतापर्यंत चार वर्षात साधारणतः पंचवीस ते तीस हजार लोकांबरोबर मी सेल्फी किंवा फोटो काढले. किती? पंचवीस तीस हजार. मला माहित पण नसतं. मी मॉलमध्ये गेलो की प्रत्येक दिवशी तुम्ही माझ्याबरोबर चला, कधी मॉलमध्ये गेलो की निदान दहा पाच लोक तरी येतात, साहेब आमच्या तुमच्याबरोबर फोटो काढायचा आहेत. आता युट्यूबमुळे पण खूप लोक बघतात, युट्यूबचा पण प्रसार झाला, एक लाख दीड लाख पर्यंत गेलो होतो मी ऑलरेडी. त्यामुळे तेही लोक येतात, सर आम्ही तुमचे युट्यूब पाहतो, आम्हाला फोटो काढायचा आहे. आता कोण आहे तो, काय आहे, नाव विचारलं तरी काही त्याला काही बाकी आयडेंटिटी नसते, मी काढतो. उद्या त्यातल्या कुणावर गुन्हा दाखल झाला आणि त्याचा फोटो आणि माझा फोटो सापडला तर मी काय सांगणार? अरे असे येतात, गुच्छ देतात, कधी नुसतेच भेटतात, कधी बाजूला उभे राहतात. माझ्यासारख्या एका पार्टिसिपंटला जर तीस हजार फोटो काढले गेले तर या लोकांचे काढले जाते लाखोनी, म्हणून त्यांना दोषी धरणं योग्य नाही, हे बरोबर आहे. आणि होर्डिंगच्या बाबतीत असं आहे की मी तुम्हाला आत्ता सांगतो की आता चौदा माणसं मेलेली आहेत म्हणून काहूर उठणार, तात्पुरतं असणार.
जर त्यांनी खरोखरच होर्डिंगवर कारवाईची करायची ठरवली तर नव्वद टक्के होर्डिंग काढायला लागतील. सगळ्यांचे हितसंबंध आहेत त्याच्यामध्ये. मुळामध्ये अनेक नेत्यांची मुलंच पार्टनर असतात त्याच्यामध्ये. हल्ली तुम्हाला माहिती आहे ना की हे सर्रास चालतं. मला किती लोक सांगतात, साहेब ते अमके मंत्री आहेत, अमके नेते आहेत, त्यांचा मुलगा इन्व्हेस्टमेंट करतो असं कळलं, आमच्या धंद्यात इन्व्हेस्टमेंट करायला सांगा. प्लस मायनस असतं त्याच्यातलं. तेही त्यांना पैसे कुठेतरी एवढे अमाप पैसे मिळतात, हजारो करोडो रुपये, ते गुंतवायचे कुठे? मग तेही असे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवायला बघत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या होर्डिंग प्रकरणामध्ये ठीक आहे, ते होर्डिंग आता गेलं, पण म्हणून मुंबईतली सगळी होर्डिंग जातील असं काही मला वाटत नाही, दिसत नाही आणि आजपर्यंत झालं नाही. कुठलाही अपघात झाला, मोठा हे झाला, दारूच्या बाबतीत असंच होतं की काहीतरी दारूमुळे पन्नास मेले म्हटलं की महाराष्ट्रभर धाडी, परत आणखीन वर्ष दोन वर्षांनी परत पन्नास मरायला तयार असतात आणि परत दारूही अवेलेबल असते. हे प्रत्येक गुन्हेगारी कृत्याच्या बाबतीमध्ये होतं. याचं कारण असं आहे की लोकांचे पैसे खाणं, भ्रष्टाचार, याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करायला कोणी उत्सुक नसतंच. एनिवे, होर्डिंगचा प्रकार दुर्दैवी असला तरी एक तर तोडली जाणार नाही सगळी इलिगल, आणि हा धंदा असा राहणारच, त्याच्यात तुम्ही काही करू शकत नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.